नमस्कार, मी नवनाथ रणदिवे. आज आपल्याकडं ऊसाच्या टॉनिकच्या फवारणीच्या करिता
हं.
ड्रोन मागवलेला आहे. तर कमी कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे स्प्रे ड्रोनशिवाय दुसऱ्या कुठल्याही साधनानं सध्या होऊ शकत नाही.
हं.
ड्रोनमुळं काय होतं, पानांच्या खालून वरून किंवा आपलं पीक किती दाट असेल तर त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं दोन्ही बाजूनं स्प्रे होतो आणि स्प्रे अत्यंत लहान असा फॉगरसारखा स्प्रे पडतो, ज्यामुळे ते पानांना शोषलं जाण्यासाठी सुद्धा खूप मदत होते.
होय
त्यामुळं ड्रोननं फवारणं हे आजकालच्या तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं अत्यंत सोपं आपल्याला झालेलं आहे. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना हेच सा सल्ला देईन की इतर साधनांनी फवारण्यापेक्षा ड्रोननं फवारणं चांगलं.
सर, हा आता किती एकराचा प्लॉट आहे आपण स्प्रे केलेला?
हा साधारणपणे एक एक एकराचे प्लॉट आहेत, याच्यामधनं रस्ते हे चार ते पाच मिनिटामध्ये झालं सगळं.
प्लॉट आहे. किती मिनिटात झालं सर हे एक एकर? पाच मिनिटामध्ये एक एकर झालं. म्हणजे पाच मिनिटामध्ये एक एकर म्हणजे वेळेची बचत झाली आणि औषधाची बचत पण होते.
खूप वेळेची बचत, औषधाची पण बचत सांगायचं माझं राहिलं, साधारणपणे चाळीस टक्के औषधाची बचत आपली याच्यामधून होते.
हां हां म्हणजे औषधाची बचत, वेळेची बचत. आणि साधारणतः आपल्याला एक एकर फवारा रेग्युलर पाणी किती लागतं सर?
एक एकर फवारायला आपल्याला दोनशे ते सव अडीचशे लिटर पाणी लागतं.
अडीचशे लिटरपर्यंत पाणी लागतं. तर आता
हे दहा लिटर पाण्यामध्ये, आठ लिटर पाण्यामध्ये एक एकर आरामात
दहा लिटर म्हणजे मॅक्झिमम पाण्यामध्ये एक एकर. आणि स्प्रे कसा पडतोय तुम्ही बघितलं सर?
अत्यंत बारीक स्प्रे पडतो, एकदम असा फॉगर सिस्टीमनं केल्यासारखा पानाच्या दोन्ही बाजूला स्प्रे पडतोय, त्यामुळे अत्यंत उपयुक्त होते.
हा हो,
औषध वाया जात नाही अजिबात,
अजिबात औषध वाया जात नाही. आणि हे काळाची गरज आहे. मजुरांची समस्या मोठी आहे सर. आणि असा मोठा ऊस फवारायला मजूर जातील का एवढ्या उन्हामध्ये?
निश्चितपणानं मजूर जात नाहीत.
हां, म्हणजे समजा एक पाच कांड्यावर सात कांड्यावर ऊस आहे आणि ते
नाही, ह्या बेचाळीस चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये मजुरांकडून काम करून घेण्यास म्हणजे प्रॅक्टिकलच होत नाही ते.
हां,
त्यामुळं आपलं हे
आपले जे पंचकृषीतले जे ऊस बागायतदार शेतकरी किंवा केळी उत्पादक शेतकरी त्यांचा त्यांना तुमचा काय सल्ला राहील?
शंभर टक्के मी सांगेन की जसजसं तंत्रज्ञान बदलत जातं तसं तसं तंत्रज्ञानाचा फायदा करून घेणं अत्यंत गरजेचं असतं.
हो, म्हणजे आज ही काळाची गरज आहे.
शंभर टक्के काळाची गरज.
धन्यवाद सर.